मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सेवा पंधरवडाचे औचित्य साधून तहसील विभाग वडूज कातरखटाव मंडल तसेच कातरखटाव ग्रामपंचायतच्या वतीनं लोकांच्या सेवेसाठी आज मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत दिवसभर कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. याची माहिती अगोदर दोन दिवस सरपंच निर्मला बागल यांनी कातरखटाव गाव तसेच खेड्यापाड्यात दिली होती. कातरखटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत होणाऱ्या या कॅम्पमध्ये कातरखटाव आणि परिसरातील लोकांचे शेतकरी ओळखपत्र काढणं, नवीन शिधापत्रिका काढणं, शिधापत्रिकेत नवीन नाव समाविष्ट करणं किंवा नाव कमी करणं, वारस नोंदी करणं, ॲक्युमा शेरा कमी करणं, अपाक शेरा कमी करणं, एकशे पंचावन्न नुसार सातबारा दुरुस्त करणं, जातीचा चौकशी अहवाल देणं, रहिवासी दाखला देणं आदींसह विविध योजनांची कामे करण्यात आली आहेत. परिसरातील लोकांनी याचा लाभ घेण्यासाठी कातरखटाव मंडल ग्रामपंचायत पोलीस पाटील यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं होतं.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज कातरखटाव येथे महसूल सेवा पंधरवडा कातरखाव कातरखटाव मंडलातर्फे आज महसूल सेवा पंधरवडा अ, अभियान राबवण्यात येत आहे. यात सात बारा, रेशनिंग कार्ड, अमुक तमुक असे अ, ग्राहकाचे प्रश्न म- मिटणार आहे. तरी आपण अ, साहेबांशी विचारूया, काय आज काय काय आज तुम्ही अ, ग्राहकांना सुविधा दिल्या, म्हणजे सात बारा, खाते उतारा, रेशनिंग असे प्रश्न कितपत सु सुटले प्रश्न?
नमस्कार, मी भरत कर्णे, मंडलाधिकारी कातरखटाव. महाराष्ट्र शासनाने अ, दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत महसूल सेवा पंधरवडा साजरा करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या हे शिबिर आम्ही आज कातरखटाव मंडलामध्ये अ, घेतलेले आहे. यामध्ये आम्ही या शिबिरामध्ये विविध प्र प्रकारचे दाखले वाटप, त्याचप्रमाणे इतर विभागातील लोके, उदाहरणार्थ बाबा कृषी विभाग, पंचायत समिती विभाग, आधार कार्ड, सेतू विभाग, संजय गांधी विभाग, पुरवठा विभाग अशा विविध प्रकारच्या योजना लोकांना मंडल स्तरावर उपलब्ध व्हाव्यात या निमित्तानं आम्ही सर्वांना एकत्र घेऊन हे आणि लोकांची कामं इथे एका ठिकाणी जवळच व्हावीत या निमित्तानं हे आम्ही अभियान इथं घेतलेलं आहे.
अच्छा
या अभियान घेण्याकामी आम्हाला आमच्या उपविभागीय अधिकारी श्रीमती उज्ज्वला गाडेकर मॅडम आणि आपल्या खटाव तालुक्याच्या तहसीलदार मॅडम श्रीमती बाई माने यांनी मोलाचं मार्गदर्शन करून येथे मोठ्या प्रमाणात शिबिर आयोजित केलेलं आहे.
अच्छा.
या शिबिरामध्ये आत्तापर्यंत पाचशे सत्तावीस लोकांची कामे याच ठिकाणी आम्ही जागेवर मार्गी लावलेली आहेत.
मी नमस्कार, मी दीपक तुकाराम आचार्य, ग्राम महसूल अधिकारी कातरखटाव. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती या निमित्तानं महाराष्ट्र शासनाने सेवा पंधरवडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पंधरवड्याच्या निमित्तानं खटाव तालुक्यामध्ये कातरखटाव येथे या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पचा मुख्य उद्देश म्हणजे जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न कमी वेळामध्ये कसं सोडवता येईल या उद्देशाने हा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
अच्छा,
या कॅम्पसाठी जे काही म्हणजे विभाग आहेत, म्हणजे कृषी विभाग असेल, तुमचं पुरवठा विभाग असेल, महसूल विभाग असेल, आधार कार्ड असेल, ॲग्रीस्टॅक असेल, ई पीक पाहणी असेल, ही सर्व कामे या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज या ठिकाणी जवळपास पाचशे सत्तावीस दाखले आमच्याकडून म्हणजे कमी वेळामध्ये गेलेले आहेत. या संधीचा फायदा या मंडळामधील सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी घेतलेला आहे. हे सर्व करण्याचं मुख्य श्रेय या विभागाच्या प्रांताधिकारी गाडेकर मॅडम आणि आमच्या खटाव तालुक्याच्या तहसीलदार माननीय माने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कॅम्प तालुक्या आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये प्रभावीपणे या ठिकाणी राबवून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.
आत्ताशी आलाय. गाव कुठलं?
हिंगणे.
हिंगणे. काय कशासाठी आला होता इथं? हे इथं महा महसूल सेवा पंधरवडा चालू आहे,
आमच्या रस्त्याचा प्रश्न आहे.
रस्त्याचा प्रश्न.
बंद रस्ता मोकळा करण्याबाबत
मग त्या इथं नियमात बसते का ते, आहे का ते
त्यांनी सांगितलंय तसं आनंद रस्ता फॉलो करून द्यायचं
द्यायचे? बरं, मग आजच्या ह्या सेवा पंधरवड्यात मस महसूल सेवा पंधरवड्यात तो विषय आहे का?
आहे
आहे ना. मग काय म्हणले अधिकारी?
ना, अजून आम्ही त्यांच्याकडे पोहोचलोच नाही.
पोचलाच नाही. अच्छा, बरं, आता कुठून आला तुम्ही?
हिंगण्यावर.
हिंगण्यावरून. कशासाठी?
रेशनिंग कार्डमध्ये नाव ऑनलाईन नाही आहे.
रेशनिंग कार्डमध्ये ऑनलाईन नाव नाही त्यासाठी.
हां हां.
मग काय नाव वाढवायचं आहे का?
नाही, नाव ऑफलाईन वाढवलेलं आहे, परंतु ते ऑनलाईन दिसत नाही आहे.
दिसत नाही.
आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन दिसत नाही.
बरं, मग आता काय इथं
ते सर्वर चालत नाही म्हण.
सर्वर चालेल ना?
हां, सर्वर चालेना झालं आहे, त्यामुळे ते करतायत.
अच्छा, करता येत नाही. मग आता काय पर्याय काय मग?
तर त्यांनी सांगितलं, फॉर्म घेतला माझ्याकडून, ते बोलले आम्ही करतो, इथं सर्वर चालत नाही.
हां, अच्छा, सर्वर चालू. हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.